नमस्कार मंडळी, आज आपण बाजरीच्या पिठात मेथी घालून चविष्ट अशी थालीपीठं कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी थोडीशी कोथिंबिरी, त्यानंतर 4 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा लहानसा तुकडा आणि 7-8 इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या मिक्सर जारमध्ये घालायच्या आहेत आणि आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे, 2 चमचे धने घालायचे आहेत आणि आता हे मिक्सरमधून बारीक असं फिरवून घेऊया. आणि तुम्ही इथे बघू शकता छान असं आपलं इथे वाटण तयार झालेलं आहे. आता इथे मी एका ताटामध्ये 2 वाटी बाजरीचं पीठ घेते. बाजरीचं पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे ऑलरेडी. तर 2 वाटी बाजरीचं पीठ आणि पाव वाटी आपल्याला इथे गव्हाचं पीठ घालायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला पाव वाटी बेसन पीठ घालायचे. त्यानंतर इथे आपल्याला आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते वाटण घालायचे. वाटण घातल्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला ओवा घालायचे अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1 ते 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घालत आहे आणि 1 मोठा चमचा इथे मी तीळ घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर इथे मी पाव वाटी दही घालत आहे. दही घालणं ऑप्शनल आहे. त्यानंतर इथे एक बाऊल भरून स्वच्छ निवडून घेतलेली आणि बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची. आणि आता हे सर्व मिश्रण सुरुवातीला हातानेच व्यवस्थित असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, कारण यामध्ये आपण दह्याचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर मेथीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपलं पीठ सैलसर होऊ शकतं. यासाठी सुरुवातीला अशा पद्धतीने हाताने हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता लागेल तसं आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा छान असा डो तयार करायचा आहे. तर अगदी मीडियम साईजमध्ये आपण ह्याचा डो तयार करणार आहोत. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम सैलसर नाही, अशा पद्धतीचा इथे आपला डो तयार झालेला आहे. तर आता यापासून मस्त अशी आपल्याला थालीपीठं करायची आहेत. थालीपीठं करण्यासाठी इथे मी कॉटनचा कापड घेतलेला आहे आणि हा स्वच्छ धुतलेला आहे. त्याचबरोबर ह्याला पूर्णपणे ओलं करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि आपल्या हातात मावेल इतकं आपल्याला यामध्ये गोळा घ्यायचा आहे किंवा तुम्हाला ज्या साईजमध्ये थालीपीठं थापायची आहेत त्या साईजमध्ये इथे गोळा घ्यायचा आहे आणि थोडं थोडं हाताला पाणी लावून ह्याला छान असं आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि गोल आकार द्यायचा आहे.
तर छान असं हे थापून घ्यायचं आहे. थापल्यानंतर त्याला होल करायचं आहे. होल केल्यामुळे काय होतं, आपलं हे थालीपीठ पटकन वाफलं जातं. तर आता गॅसवरती ऑलरेडी मी पॅन ठेवलेला आहे तापायला. त्यावरती मी थोडंसं गरम पाणी शिंपडलं. त्यानंतर थोडंसं तेल लावायचं आहे आणि आता यावरती आपल्याला थालीपीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे तुपाचासुद्धा वापर करू शकता. साईडनीसुद्धा आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ व्यवस्थित निघेल. त्यानंतर वरतून मी झाकण ठेवलेलं आहे वाफ देण्यासाठी. साधारण 2 ते 3 मिनिट वाफ द्यायची. वाफ दिल्यानंतर खालची बाजू आपल्याला सोडून घ्यायची आहे आणि पलटून घ्यायचे आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान असा सुंदर असा आपल्या या थालीपीठाला रंग आलेला आहे. अगदी सोनेरी रंगावरती आपले हे थालीपीठ तयार झालेलं आहे. तर एक थालीपीठ इथे तयार झाल्यानंतर दुसरं थालीपीठ पण मी अशाच पद्धतीने करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ आपण करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व थालीपीठ तयार झालेले आहेत. खूप चविष्ट होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी हे थालीपीठ सर्व करून घेते. तर आता सध्या थंडी चालू आहे आणि मेथी भरपूर प्रमाणामध्ये बाजारात उपलब्ध आहे. तर मेथीपासून मस्त असे हे थालीपीठ करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.